एका गावात महिपतराव नावाचे एक नामवंत वकील राहत होते. ते कोर्टाची एकही केस हरले नव्हते. एकदा रामू धनगराने एका सावकाराकडून 10,000 रुपये उसने घेतले. 2-3 वर्षे झाली तरी ते पैसे त्याला काही परत करता आले नाहीत. सावकाराने तगादा सुरू केला. मुद्दलावर व्याज आकारले. व्याजासह पैसे परत केले नाही तर रामूला कोर्टात खेचण्याची धमकी देखील दिली. रामू काकुळतीला आला. सावकाराच्या हातपाया पडला. पण सावकाराला काही दया आली नाही. त्याने पोलिसात तक्रार नोंदवली. कोर्टात केस उभी राहिली. महिपतरावांनी रामूची केस चालवायला घेतली. परंतु त्याची फी द्यायला त्यांच्याकडे पैसे नव्हते. महिपतराव त्याला म्हणाले, रामू, तू काही काळजी करू नकोस. मी आजपर्यंत एकही केस हरलो नाही. ही केस आपण जिंकणार. सावकाराला एकही पैसा द्यावा लागणार नाही. केस जिंकल्यावर मात्र मी सांगेन ती फी तुला द्यावी लागेल. रामू म्हणाला, साहेब, मी सावकाराचे पैसे द्यायला तयार आहे, पण मला थोडी मुदत वाढवून द्या. वकील म्हणाला, अरे रामू, आपण केस जिंकलो तर तुझे 10,000 रुपये आणि व्याज देखील वाचेल. त्यातले मला फक्त 5,000 दे म्हणजे झाले काय. तूही खुश आणि मीही खुश. सावकाराला बसू दे बोंबलत. रामूच्या मनाला हे काही पटेना, परंतु इलाज नव्हता. नाईलाजास्तव रामू या गोष्टीला तयार झाला. वकिलांनी सांगितले, रामू, ज्यावेळी कोर्टात तुला उभे करतील आणि प्रश्न विचारतील त्यावेळी तू एकही शब्द बोलायचा नाही. फक्त बे असा बकऱ्यासारखा आवाज काढायचा. ठरल्याप्रमाणे तारीख जवळ आली. रामूला कोर्टातील साक्षीदाराच्या पिंजऱ्यात उभे केले. न्यायाधीशाने रामूला प्रश्न विचारला, रामू, तू सावकाराकडून पैसे उसने घेतलेस हे खरं आहे का? रामू न्यायाधीशाकडे पाहत बॅ असा ओरडला. प्रतिपक्षाच्या वकिलाने प्रश्न विचारला तेव्हाही त्याने असेच उत्तर दिले. प्रत्येक वेळी तो बकऱ्याचा आवाज काढी. मग महिपतरावांनी न्यायाधीशांना पटवून दिले की रामू हा मुका, बहिरा व वेडा आहे. असा मनुष्य उधार पैसे कसे काय घेऊ शकतो? ज्याला बोलता येत नाही त्याला एवढी मोठी रक्कम कोण उधार देईल? नाना तऱ्हेचे युक्तिवाद करून महिपतराव केस जिंकले. आनंदाने कोर्टाबाहेर येत रामूला म्हणाले, काय रामू, जिंकलो की नाही आपण केस? मग जोरदार पार्टी होऊन जाऊ दे. आणि हो, माझ्या फीचे पैसे सांगितल्याप्रमाणे घरी घेऊन ये काय. रामू महिपतरावांकडे पाहत बे असं ओरडला. महिपतराव त्याच्याकडे पाहतच राहिले. वा रे रामू, गुरुची विद्या गुरुलाच फळली म्हणायची. रामू शांतपणे म्हणाला, वकील साहेब, मी तुमची योग्य ती फी देणारच आहे.
पण सावकाराचे पैसे परत केल्यानंतरच. तुम्ही मला मुदत मिळवून दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.